अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचा आपल्या विशाखा लाईफस्टाईल या चॅनलवर खूप खूप स्वागत. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो, येणारा प्रत्येक दिवस छानच जावो. स्वामी म्हणतात, कोणत्याही रूपात माझी पूजा अर्चा केली आहेस ती माझ्यापर्यंत आली बरं, तेव्हा आता आपल्याकडून तुम्हाला तुला खूप सारे आशीर्वाद. तुम्ही स्वामी सेवा करीत आहात की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा त्यांच्या भक्तांसाठी मोठी सुरुवात आहे. महाराजांवर श्रद्धा असलेले लोक देशभर आणि जगभरातही आहेत. श्री स्वामी समर्थांचा तेवीस मार्च रोजी तिथी तिथीनुसार प्रकट दिन आहे. त्यानिमित्ताने स्वामी प्रकट दिन याविषयी आपण माहिती थोडी जाणून घेऊ. श्री स्वामी समर्थ अ अतिथी अक्कलको अतिथी अक्कलकोट स्वामी हे अठराशे छप्पन्नमध्ये अक्कलकोट येथे अवतरले व त्यांनी महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले होते. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे श्रीपाद वल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तांचे तिसरे अवतार म्हणून ओळखले जातात. गाणगापूरचे श्री प्र श्री नृसिंह सरस्वती हेच हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. चौदाशे एकोणसाठमध्ये माघ वद्य शके अठराशे शके तेराशे ऐंशी रोजी नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. त्या यानंतर ते शैली यात्रेचे निमित्त साधून कर्दळी वनातून अदृश्य झाले. याच वनात त्यांनी तीनशे वर्ष कठोर कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी एक लाकूडतोड्या वनात आला. लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निघ निसटली आणि वारुळावर पडली. यानंतर वारुळातून रक्ताची धार उडाली आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या वारुळातून एक तेज तेजस्वी व्यक्ती बाहेर आली. हेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. आपल्या हातून घडलेल्या घटनेमुळे लाकूडतोड्या घाबरला होता. मात्र स्वामींनी लाकूडतोड्याला अभय दिले आणि ते देशो देशोत्नासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरमध्ये स्वामींनी शेवगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली. नंतर स्वामी पंढरपूर, मोहोळ भ्रमण करीत सोलापूरला आले. त्यानंतर मंगळवेढ्यामध्ये स्वामींनी काही काळ वास्तव्य केले व तिथल्या भक्तांना श्री विविध स्तरावर मार्गदर्शन केले. भेटेल त्याला आपल्या लीलेचे आगळ्या वेगळ्या रूप पद्धतीने दुःखमुक्त करून कार्यरत केले. श्री सद्गुरू रामानंद बिडकर महाराज यांना.